हॅलो स्टुडंट, लेटर A चा उच्चार हा खूप वेगवेगळ्या प्रकारे होतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम निर्माण होतो की A चा नेमका उच्चार कोणता करू. तर मुलं मला नेहमी विचारतात की मॅडम A चे किती उच्चार आहेत ना, मग A चा उच्चार नेमका कोणता आणि केव्हा करायचा ते जर सांगाल तर आम्हाला इंग्रजी वाचायला सोपं जाईल. आणि हो, हे अगदी 100% खरं आहे. जसं की बघा, इथे जर तुम्ही पाहिलं तर ह्या प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला लेटर A हा स्वर आलेला दिसेल. हे स्वरांचे जे उच्चार आहेत ते खूप वेगवेगळ्या प्रकारे होत असतात. प्रत्येक स्वराचा उच्चार जो आहे तो साधारणतः 5 ते 6 वेगवेगळ्या प्रकारे होतो आणि ते जर आपण शिकून घेतलं तर इंग्रजी वाचन हे आपल्याला अगदी कुठल्याही प्रकारचं शब्द येवो, वाक्य येवो, काही येवो, तुम्ही वाचू शकता. आता बघा, हे किती वेगवेगळ्या प्रकारे आलेलं आहे इथं. या शब्दामध्ये जर तुम्ही A चा उच्चार पाहिला तर ह्याचा उच्चार येतो कॅरट, कॅरट. सो इथं A चा उच्चार येतो ॲ. इथं जर उच्चार पाहिला तर केक, केक. सो याच्यामध्ये A चा उच्चार येतो ए, ए सारखा. यात उच्चार जर पाहिला तर चे अ र, चे अ र, सो ए अ असा उच्चार येतो. चे अर, चे म्हणजे मात्रा आणि अर म्हणजे मात्रासाठी ए आणि अ असा ए अ साऊंड येतो. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ए चा उच्चार बघा कसा येतो, पास्ट, पास्ट. सो याचा उच्चार येतो आ, पास्ट, आ उच्चार येतो. इथे जर तुम्ही पाहिलं तर हा उच्चार येतो बॉल, बॉल, म्हणजे इथं उच्चार येतो ए चा अ. म्हणजे बघा किती वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला हे ए चे उच्चार जे आहेत ते आलेले दिसतात. बरं, मग आता कुठे केव्हा काय वाचावं कसं बरं समजणार? ॲ उच्चार आहे, ए आहे, ए अ आहे, आ आहे आणि अ पण उच्चार आहे. एका लेटरचे, एका ए या स्वराचे उच्चार एवढ्या प्रकारे आहेत, 6 प्रकारे आहेत. अजून तुम्ही याच्यात 6-7 प्रकारे सुद्धा वेगवेगळे उच्चार होतात आणि त्याचे नियम पण वेगळे असतात. आता आपल्याला समजायला पाहिजे ना की आपण ह्या एचा उच्चार कुठे कोणता करायचा. आणि बघा, ह्या उच्चारावरून तुम्हाला वाचन पण येणार आहे आणि हे उच्चार जर पक्के झाले तर शब्द पाठांतराची पण गरज नाही, तुम्ही शब्दांचे स्पेलिंग सुद्धा अगदी सहज लिहू शकणार आहात. चला तर मग बघूया नेमका ॲ उच्चार केव्हा होतो, अ उच्चार केव्हा होतो, आ केव्हा आणि हे सर्वच केव्हा होतात, त्याला काहीतरी रूल असेल ना, सो ते रूल आपण पाहणार आहोत. बघा, ए चा उच्चार अ केव्हा होतो तर मी रूल लिहिलेला आहे इथं. बहुधा शब्दाच्या सुरुवातीला जर लेटर ए आला असेल किंवा बघा शब्दाच्या सुरुवातीला म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा अशा प्रकारचे शब्द असतील जसं की अटेंड, अटेंड. आता याच्यामध्ये शब्दाची सुरुवातच आहे ए लेटरने, सो म्हणून इथं तुम्हाला ए म्हणजे अ ने सुरुवात झालेली दिसेल, अटेंड. ओके, याचा उच्चार काय येतो, अटेंड.
म्हणजे अ ने सुरुवात झालेली आहे. सो उच्चार आलेला आहे इथं अ, लेटर ए. बहुतेक वेळेस जेव्हा जेव्हा सुरुवातीला ए येतो तेव्हा त्याचा उच्चार अ करायचा. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, प्रत्येक रूलला अपवाद असतो. सो अटेंड असू द्या किंवा अलाइव्ह शब्द असू द्या, अबव असू द्या, सो ह्या शब्दामध्ये प्रत्येक ठिकाणी अ साऊंड आहे. Alive, a, alive, right? Above, a, above, above. So या पद्धतीनं ए जर सुरुवातीला लेटर आलेला असेल तर आपण अ उच्चार करत असतो. क्लिअर? त्याच्यानंतर जर आता हे सुरुवातीला आलेला असेल तर सुरुवातीला आलेला आहे, पण जर शेवटी आलेला असेल तर बघा, एच्या नंतर जर शेवटी आर असेल, एच्या नंतर एन असेल किंवा ह्या एच्या नंतर एल, पण केव्हा शेवटी, तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला ह्या लेटर ए चा उच्चार अ करायचा असतो. पहा कशा पद्धतीनं हा एक दुसरा रूल दिलेला आहे मी, शेवटी ए आर आलेला असेल तर. फॉर एक्झाम्पल बघा, सिंग्युलर, सिंग्युलर. आता ए आर, आर शेवटी आहे, ए आणि त्याच्यानंतर आर लेटर आलेले आहे. सो इथे हा ए सुरुवातीला नाहीये, इथे हा शेवटी आलेला आहे. मग जेव्हा ए लेटर शेवटी आलेला असतो पण एच्या नंतर आर असेल, किंवा जसं की बघा इंडियन, इंडियन, तर इंडियन मध्ये पण ए शेवटी आलेला आहे आणि त्याच्यानंतर एन आलेलं आहे, ए आणि त्याच्यानंतर एन आलेले आहे. आणि किंवा या प्रकारे बघा मार्शल, मार्शल, आता याच्यामध्ये सुद्धा एच्या नंतर एल आलेला आहे आणि ए शेवटी आलेला आहे. सो सुरुवातीला नाही आहे तिथं ए, पण शेवटी शेवटी जर ए आलेले असतील आणि त्याच्यानंतर जर आर असेल, एन असेल किंवा एल लेटर आलेला असेल तरी त्याचा उच्चार अ होतो. कसा बघा, सिंग्युलर, याचा उच्चार काय होतो? सिंग्युलर. सो ल र, ल मध्ये अ र असा उच्चार येतो म्हणून अ. तसाच इंडियन, अन, अन, सो अ उच्चार येतो. मार्शल, शल, श मध्ये अ, मार्शल. सो तुम्हाला कळालं असेल की सुरुवातीला आला तरी आपण उच्चार करायचा आहे. शेवटी शेवटी जर आपल्याला ए दिसत असेल तर त्याच्यानंतर एल लेटर आहे का आर आहे का एन आहे हे पाहावं लागतं आणि मग तेव्हा त्या शब्दाचा उच्चार हा अ असतो. क्लिअर? आता बघणार आहोत आपण की ए चा उच्चार हा आ केव्हा होतो. बघा, जर तुम्हाला शब्दाच्या शेवटी, बघा जर शब्दाच्या शेवटी, शेवटी पूर्ण वाक्यात लिहित नाही मी इथे, जर शब्दाच्या शेवटी SK S T. बघा, हे लेटर जर असतील SK, ST किंवा RK, हे लेटर जर आलेले असतील तर तेव्हा त्या शब्दाचा उच्चार आपल्याला करावा लागतो आ. ओके, हे जर लेटर शेवटी आले तर तेव्हा A चा उच्चार आ होतो. A चा उच्चार काय होतो? आ होतो. आ उच्चार करायचा आहे. फॉर एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल आपण घेऊया पास्ट. ओके, पास्ट किंवा बघा पार्क आहे ना, पार्क. त्याच प्रकारे suppose mask, task. Okay, so बघा तुमच्या लक्षात येईल SK. आता यामध्ये जर शेवटचे लेटर तुम्ही पाहिले तर बघा याच्यामध्ये ST आलेला आहे, म्हणजे हा ST, so S आलेला आहे, म्हणजे A च्या नंतर ST आलेला असेल तर A चा उच्चार आपल्याला आ करावा लागतो, पास्ट. इथे पण बघा A च्या नंतर जर R letter आलेला असेल, म्हणजे सॉरी A च्या नंतर जर RK letter आलेला असेल, RK, तर आपल्याला उच्चार करावा लागतो पार्क, म्हणजेच आ. A चा उच्चार आ. इथे बघा SK जर शेवटी आलेला असेल, SK जसा इथे पण SK आलेला आहे, तर आपल्याला ह्या A चा उच्चार करावा लागतो आ. ओके, म्हणजे म अधिक आ अधिक SK चा उच्चार स्क, म्हणजे हा उच्चार एकत्रित काय होतो मग मास्क. कळालं? त्याचबरोबर बघा टी, आता इथं A चा उच्चार आ, SK चा उच्चार स्क आणि ह्या टी चा उच्चार ट, मग ट अधिक आ होतो टा आणि हा होतो स्क, टास्क. म्हणजे या शब्दाचा उच्चार होतो टास्क. ओके, तसाच हा सुद्धा RK, तर इथे A चा उच्चार होतो आ, RK चा उच्चार होतो क, क वर र फोडायचा आहे आणि हा P चा उच्चार होतो प, प आ र क म्हणजे पार्क, प अधिक आ पा, पार्क. याच पद्धतीनं पास्ट. सो हा एक रूल लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला की याचा उच्चार आ केव्हा होतो. आता काही जणांना वाटेल मग हे रूल्स पाठ करायचेत का, तर यस, तुम्हाला हे रूल पाठ करावे लागतील. थोडंफार 2-3 वेळेस ते लिहून काढा आणि मग तुम्हाला हा रूल तुमचा नक्कीच छान पक्का होईल आणि मग तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही की आपण याचा उच्चार कुठे कोणता घ्यावा. आणि काही अपवाद आहेत तर ते अपवाद प्रॅक्टिसने तुम्हाला येऊन जातील. So take a screenshot of this. आपण पुढचा रूल बघूया.
येस स्टुडंट, पाहूया आता की लेटर A चा उच्चार ॲ केव्हा होतो. ॲ, तर ॲ केव्हा होत असतो? जर त्या ए शब्दाच्या दोन्ही बाजूला कॉन्सनंट असतील, म्हणजे सुरुवातीला कॉन्सनंट असेल, मध्ये लेटर ए असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा कॉन्सनंट असेल, तर याला आपण काय म्हणत असतो? C dash C rule. C म्हणजे कॉन्सनंट. सो ह्या सी आणि ह्या सीच्या मध्ये लेटर ए असायला हवं. याच्यामध्ये जर ए आलेला असेल तर अशा वेळेस हा एक शब्दाचा प्रकार आहे तयार होण्याचा. फॉर एक्झाम्पल बघा, सपोज हा शब्द आहे कॅट. आता सी हे एक कॉन्सनंट आहे, टी हे एक कॉन्सनंट आहे, आहे की नाही? सो सी हा कॉन्सनंट आहे, कॉन्सोनंट, त्याच्यामध्ये लेटर काय आलेलं आहे? हे लेटर ए आलेलं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर पुन्हा एक कॉन्सोनंट आलेलं आहे. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा शब्द येतील तुमचे, मग तुम्ही म्हणाल मॅडम मग तीनच लेटरचे शब्द असतात का? असं काही नाही. ओके, फॉर एक्झाम्पल कॅट असेल, बॅट असेल, मॅट असेल, पॅरट असेल. बघा पॅरट, आता ह्याच्यामध्ये जास्त लेटरचा वर्ड आहे हा, परंतु तरी पण यामध्ये सुद्धा पी हा कॉन्सोनंट आहे, आर हा कॉन्सोनंट आहे, पी कॉन्सोनंट, आर कॉन्सोनंट, ह्या दोन कॉन्सोनंटच्या मध्ये हा लेटर ए आलेला आहे. त्यामुळे पॅरट सारखा शब्द मोठा जरी असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये ए चा उच्चार जो आहे तो ॲ होतो, राईट? सो या पद्धतीनं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शब्द जे असतील, मोठा असो छोटा असो, तुमचा उच्चार याच पद्धतीचा येतो. सपोज शब्द आहे कॅसल, कॅसल, आता याच्यामध्ये पण लेटर जास्त आहे, परंतु सी हा एक कॉन्सोनंट आहे, एस हा एक कॉन्सोनंट आहे. एवढंच पाहायचंय आपल्याला. कितीही मोठा शब्द असेल तरी पण मागे कॉन्सोनंट आहे, पुढे कॉन्सोनंट आहे आणि त्याच्यामध्ये जर ए असेल तर त्याचा उच्चार आपल्याला ॲ करायचा असतो. ओके, फॉर एक्झाम्पल छोट्या शब्दांमध्ये सुद्धा समजा बँक शब्द असेल, बॅट शब्द असेल, सो यामध्ये पण लेटर जास्त आहेत, परंतु तरी सुद्धा इथं उच्चार आपल्याला ॲ असा केलेला दिसतो. आता बघा, हा रूल तुम्हाला समजला असेल की ॲ उच्चार आपला कसा पद्धतीनं होत असतो, राईट? सो आता आपण दोन्हीसाठीचे उच्चाराचे कमेंट बॉक्समध्ये टाकण्यासाठी मी तुम्हाला शब्द पण देणारच आहे. त्यापूर्वी आपण हा एक रूल पाहूया की ए चा उच्चार अ केव्हा होतो. आता बघा, आपल्याला सुरुवातीला अ केव्हा होतो कळालं, आ केव्हा होतो कळालं, आता आपण ॲ पाहिला, राईट? त्याच्यानंतर आपण पाहतोय अ उच्चार. आता ए चा उच्चार अ केव्हा करायचा असतो, तर बघा लेटर ए च्या नंतर जर डबल एल आलेला असेल, लेटर ए च्या नंतर डबल एल आलं असेल किंवा यू किंवा डब्ल्यू आला असेल, एच्या नंतर यू किंवा डब्ल्यू आलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला त्या Aचा उच्चार अ करावा लागतो. एक एक एक्झाम्पल जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी सुद्धा हे बाकीचे नियम जे आहेत ते ऑटोमॅटिक लक्षात राहतात. बघा, बॉल, कॉल, मॉल आहे ना, मिस कॉल, मोठा शब्द आहे मिस कॉल. आता तरी सुद्धा ह्याच्यामध्ये शेवटी एल एल आहे, ह्याच्यामध्ये शेवटी एल एल आहे. फॉल, टॉल ह्या प्रत्येक शब्दामध्ये शेवटी डबल एल दिसेल. सो शेवटी डबल एल असेल आणि त्याच्या अगोदर जर ए लेटर असेल तर याचा उच्चार आपल्याला अ करावा लागतो. जसा की याचा उच्चार आपण करतो म ल. अ कसा लिहितो आपण? म ला म आणि ए साठी आपल्याला एक काना आणि त्यावर एक चंद्र लिहावा लागतो. सो हा झाला आपला मॉल. हा आपला होईल सी साठी क, ए चा उच्चार अ आहे, अ आहे म्हणून एक काना द्यायचा आहे आणि एक चंद्र काढायचा आहे. आणि डबल एल साठी इथे तोही नियम लक्षात घ्यायचा आहे की दोन लेटर डबल लेटर जर आलेला असेल तर त्याचा एकच उच्चार करायचा असतो, दोन वेळेस ल ल उच्चार करायचा नसतो. बॉल ल, कॉल ल असं नाही म्हणत आपण, बॉल कॉल एकाच वेळेस ल चा उच्चार, डबल लेटरचा उच्चार एकदाच. आता फॉर एक्झाम्पल बघा, ए यू चं बघू आपण आता. AU for example sauce. आता ए च्या नंतर you later आलेले बघा, तर याच्यामध्ये अ साऊंड झाला, ह्या एस चा स अधिक अ, ए यू चा अ आणि हा सी ई आहे म्हणून हा स. सो स अधिक अ हा होईल सॉ, सॉ स, सॉस. किंवा एक्झाम्पल बघा LAW. आता ए च्या नंतर डब्ल्यू आहे जसं इथं मी सांगितलंय रूल, तर ह्याचा उच्चार होईल ल साठी, एल साठी ल, ए डब्ल्यू साठी अ, ल अधिक अ हा शब्द तयार होईल लॉ, लॉ, राईट. सो या पद्धतीनं आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे शब्द जे आहेत त्याचे उच्चार कसे असतात. काहीतरी नियम असतो त्याच्या मागे की अ केव्हा करायचा, ॲ केव्हा करायचा, आ अ केव्हा करायचा. पण हे नियम थोडीशी प्रॅक्टिस जर केली तुम्ही, या प्रकारचे शब्द टेक्स्टबुक समोर घ्या, वाचा, त्याच्यामधून शोधून काढा, ए ए कुठे कुठे ए दिसतं लेटर तुम्हाला आणि त्या लेटरमध्ये त्याचा उच्चार कसा होतो आहे. हे तुम्हाला जे मी 6 साऊंड शिकवलेले आहेत, 6 उच्चार शिकवले, त्याच्यानुसार तुम्ही वाचन करून पहा, म्हणजे तुम्हाला समजतील की याचे उच्चार नेमके आपण केव्हा कुठे करायचे आहे, राईट. आणि लिहिणं तर महत्त्वाचं आहे. सो त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, कमेंट बॉक्समध्ये टाकायला मी काही शब्द देते आहे, ओके. आणि त्यानंतर पुढचे रूल आपल्याला पाहायचे आहेत. So take a screenshot of this. पुढचे रूलही आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप अजिबात करू नका.
पाच शब्द दिलेले तुम्हाला बोर्डवर दिसतील. मी कमेंटमध्ये त्याची उत्तरं मला लिहायची आहेत, लिहून पाठवायची आहेत, म्हणजेच त्याचे उच्चार तुम्हाला मला लिहून पाठवायचे आहेत. आता पाहूया नेक्स्ट रूल. आणि हो स्टुडंट, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हो हाईप करा असं मी जेव्हा म्हणते आहे तर तेव्हा कमेंट बॉक्समध्ये मला हाईप शब्द लिहून नाही पाठवायचा आहे. तुम्ही जेव्हा लाईकचं बटन दाबाल तर त्यावेळेस तुम्हाला तिथं हाईपचं ऑप्शन ॲटोमॅटिक येतं, मोबाईलवरच येतं, तेव्हा त्या हाईपच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केलं की आपलं बटन तुम्हाला काही नंबर्स दाखवतं. सर 350 वगैरे असेल तर तुम्हाला त्या नंबरला तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला मोबाईलला आपल्या चॅनलला तुम्ही हाईप केलं असा त्याचा अर्थ होतो. सो हाईप शब्द कमेंटमध्ये नका पाठवू. सो हाईप करायचं म्हणजे लाईक करायचंय. लाईक झालं की हाईपचं बटन दिसेल, त्याला क्लिक करा, नंबर्स दिसतील त्याला क्लिक करा, झालं, हाईप तयार. ओके, सो स्टुडंट नेक्स्ट पाहूया आपण एचा आपला पाचवा नियम की आपण एचा उच्चार, लेटर एचा उच्चार ए केव्हा करायचा, म्हणजे त्याच्याच नावासारखा एचा ए, त्याच्याच नावासारखा उच्चार केव्हा करायचा. तर ह्याचे दोन नियम आहेत साधारणतः. तर बघा, पहिला नियम आहे महत्वाचा ए डॅश ई, म्हणजे लेटर एच्या नंतर तुम्हाला कुठलं तरी कॉन्सनंट आलेलं दिसेल आणि शेवटी ई आलेला असेल. सो ई हा मॅजिकल ई असतो, ह्या ईचा उच्चार होत नसतो. सो इथे बघा, आता इथे हा शब्द आहे CAKE, म्हणजे ए डॅश म्हणजे हा के कॉन्सनंट आहे. इथं डॅशच्या ठिकाणी काय येणार, एखादा कुठला तरी कॉन्सनंट येणार आहे इथं. सो हा ए झाला, याच्यानंतर हा कॉन्सनंट झाला के, आणि त्याच्यानंतर जर लेटर ई आलेला असेल तर इथे आपल्याला उच्चार ए करायचा आहे. ए म्हणजे कोणता, तर ए म्हणजे मात्रा. सो मग इथं सी साठी येईल शब्द क आणि ह्या ए साठी ए, ए म्हणजे मात्रा, म्हणून ह्या क वर आपल्याला मात्रा द्यायचा आहे के, आणि ह्या के चा उच्चार करायचा आहे क. ई चा उच्चार पुन्हा करायचा नाही, कारण हा शेवटचा ई सायलेंट असतो, म्हणून आपला उच्चार तयार होईल केक. तसाच हा होईल ब, ए, ए म्हणजे मात्रा, बे क, बे. तसाच हा होईल म, म वर ए, ए म्हणजे मात्रा, म वर एक मात्रा मे, ल, मेल. शेवटी मेले असं नाही म्हणायचं आहे. ओके, ईचा शेवटचा उच्चार ई करायचा नाही किंवा मात्राचा करायचा नाही. ई हा नेहमी शेवटी आल्यास सायलेंट राहतो. तसाच इथं होईल वेल, वेल, राईट. सो या पद्धतीनं अजून एक नियम आहे बघा, एच्या नंतर जर आय आलेला असेल, बघा ए आय ची जर पेअर असेल तर त्यावेळेस सुद्धा एचा उच्चार ए असा होतो. जसं की इथं हा आहे म, ए आय ह्या दोन्हीचा उच्चार आहे मात्राचा, म्हणजे ए चा, हा ए चा, ए म्हणजे मात्रा, म्हणून म वर मी मात्रा दिलेली आहे. किंवा तुम्ही असंही लिहू शकता, म अधिक ए आय चा उच्चार ए, एन चा उच्चार न, मग म ए म्हणजेच म वर एक मात्रा द्यायची आहे, ए म्हणजे मात्रा, सो मे आणि हा न, मेन. तशाच प्रकारे इथं होईल बी आर ब्र, ए आय म्हणजे ए आणि एन म्हणजे न, सो ब्र ए म्हणजे ब्रवर मात्रा द्यायची, ब्रे न, ब्रेन. या पद्धतीनंच हा पण शब्द तयार होईल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा याचं उत्तर मला पाठवू शकता. सो नक्कीच तुम्हाला हे पण उत्तर येईल. या 5 शब्दांसोबत मला याचं पण आन्सर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आता आपण पुढचा नियम पाहूया, सहावा नियम. ओके, सो बघा, जर समजा आपल्याला दिलेल्या शब्दामध्ये लेटर ए च्या नंतर, बघा लेटर ए च्या नंतर जर I R आलं असेल, बघा लेटर ए च्या नंतर जर आय आणि त्याच्यानंतर आर आल्यास या ए चा उच्चार काय करावा लागतो? ए अ करावा लागतो. बघा नुसता ए नाही, ए अ असा उच्चार होतो, ए अ असा करावा लागतो. बघा आपण एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला समजेल. सी, ए च्या नंतर I R आलं असेल तर त्यावेळेस ए चा उच्चार काय करायचा? लेटर ए चा उच्चार ए अ करायचा आहे. जसं की बघा आता इथं ए आय आहेच, म्हणजे ए च्या नंतर आय आहे, परंतु इथं एन आहे शेवटी, इथं आर नाहीये. जर आर आलं तर मात्र उच्चार बदलतो. बघा फॉर एक्झाम्पल चेअर, CHAI, आता ए आय आहे, इथे पण ए आयच आहे, इथे आपण फक्त ए उच्चार करतो आहोत, परंतु ए आयच्या नंतर जर आर असेल, आता का करावा लागत असेल माहिती का? कारण आर मध्येच आ उच्चार आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे इथं उच्चार करत असताना नुसता चेर केला, चे, ए आय चा उच्चार जर मी ए घेतला तर चेर होईल, चेर. पण आर चा उच्चार नुसता र नाही, आर आहे ना. सो त्यासाठी पण असं लक्षात ठेवा तुम्ही की जर शेवटी ए आयच्या नंतर आर आलं असेल तर ह्या ए चा उच्चार, ए आय चा उच्चार ए अ होतो आणि नंतर ह्या आर चा उच्चार र, म्हणजे चे अ र. सो सॉरी, इथं च येईल फक्त. ओके, च, सी एच चा उच्चार च, ए आय चा उच्चार ए अ आणि हा र, म्हणजे त्याचा उच्चार काय होईल? चे अ र.
कारण ए म्हणजे मात्रा, मी च वर मात्रा घेतला, चे अ र. सो हा उच्चार होईल चेअर. फॉर एक्झाम्पल अजून एक एक्झाम्पल बघूया. हेअर, HAIR. आता एच म्हणजे ह अधिक AI, पण त्यानंतर आहे आर, त्यामुळे ह्याचा उच्चार होईल ए अ आणि नंतर आर चा उच्चार र. सो ह एअर. सो ह वर एक मात्रा म्हणजे काय येईल? हे अ र, हेअर. ओके, सो बघा हे असे रूल आहेत, रूल नीट समजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही हे लिहून काढा. लिहून काढत जेव्हा तुम्ही ते समजून घेत लिहून काढाल तर तेव्हा तुमचे रूल खूप जास्त पक्के होतील. आणि याच प्रकारचे अजून भरपूर शब्द आहेत. या अगोदरचे सुद्धा अनेक आपण व्हिडिओज केलेले आहेत ज्यामध्ये एचे उच्चार दिलेले आहेत. मी 5 महत्त्वाचे टेबल सांगितले होते मी, त्या 5 टेबलमध्ये सुद्धा मी एचे वेगवेगळे उच्चार घेतलेले आहेत. सो वेगवेगळ्या प्रकारे मी एचे उच्चार जे आहेत ते वेगवेगळ्या सिरीजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिकवलेले आहेत. सो एकच सिरीज नाही, तुम्ही जर अशा अनेक सिरीज एकाच नियमाच्या अनेक सिरीज जर एकत्र केल्यात तर तुमचं स्वतःचं बुकच तयार होईल, कारण प्रत्येकात वेगळे एक्झाम्पल आहेत आपले. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल, कारण याचा उच्चार कोणता करायचा ह्याचं कन्फ्युजन आता दूर झालं असेल आणि स्पेलिंग लिहिताना पण ह्या सगळ्या नियमांचा तुम्हाला खात्रीशीर उपयोग होणारच आहे. तुम्हाला तो कसा करायचा आहे हे जर माहीत नसेल तर शब्दपाठांतराची कटकट बंद हा एक आपला व्हिडिओ आहे, शब्दपाठांतराची कटकट बंद. सो तुम्हाला पाठांतर न करता जर शब्दांचे स्पेलिंग शिकायचे असतील लिहायला तर तो व्हिडिओ जरूर पहा. त्यामध्ये तुम्हाला शब्द पाठांतर न करता कसे स्पेलिंग लक्षात ठेवायचे ते त्यात शिकवलेलं आहे. तर हे एचे नक्कीच उच्चार कळाले असतील तर लाईक करायला विसरू नका, हाईप करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबा जेणेकरून की तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you so much for watching. Yes, आणि महत्त्वाची सूचना, आपले जे महत्त्वाचा संपूर्ण इंग्रजी शिका बेसिक इंग्लिशची जी सिरीज आहे तर त्याचा व्हिडिओ शनिवार आणि रविवार या दिवशी येणार आहे. Thank you so much for watching. Thank you.